गणपती बाप्पा मोरया.
अगं तू बोल.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी येऊ तया.
काय आता आपण कुठे चाललो?
हा, आता आम्ही चाललो सिद्धटेकला.
दादू कुठे चालला? अगस्त्य?
आम्ही सिद्धटेकला चाललो आता.
हो, कोण राहतं सिद्धटेकला?
आम्ही जातो.
अजून?
पप्पा जाते.
अजून?
दीदी जाते सिद्धटेकला.
अजून?
पप्पा जाते सिद्धटेकला.
अजिंक्य राहिलं
अजून जाते सिद्धटेकला आहे.
काय?
हा, आमचा बाहेर.
हॅपी दिवाळी. धनतेरसच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही निघालो आहोत सिद्धटेकला आणि रस्त्यामध्ये आम्हाला दौंडमध्ये shopping सुद्धा करायची आहे. सो चला. For a change, we are playing Antakshari. So start. Tick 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 one,
ए पप्पा बोला ना.
tick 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 two,
म्हणजे तुला टिक टिक फाय बोलला तुला बा.
tick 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 three. येत नाही पप्पाला तुझ्या. Tick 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 four. Last आहे, चान्स आहे पप्पाला बोल ना.
पप्पा बोला ना.
रवरून
पप्पा बोला.
राहों में उनसे मुलाकात हो गई,
हो गई
राहों में.
हमें उनसे मुलाकात हो गई, जिसे डरते थे वही बात हो गई.
ए, ए तू बोल. तुझा होता का मग? पप्पा तुम्ही नका बोलू, हिलाच बोलू दे. तुम्ही नका बोलू.
म्युझिक तरी
म्युझिक काय, मग काय म्युझिशियन आहे.
<laughs> हो गई. ई इश्क इश्क करना है कर ले, इश्क इश्क में जी ले मर ले, इश्क इश्क ना हो दोबारा.
Tick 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 tick.
इश्क ही तो जिंदगी है, इश्क ही तो है खुशी है, इश्क में खुद को भुला के जो धूम मचा ले धूम मचा ले धूम.
ने दिल अब चाहे जो हो जाए, तुझसे मैं प्यार करूं, दुनिया से अब ना डरूं.
हाँ
काय गाणं
One two.
रुक रुक रुक, अरे बाबा रुक. ओ my darling give me a look, दिल मेरा धड़के तेरे लिए, दिल मेरा तड़पे तेरे लिए, गुस्सा तेरा वल्ला वल्ला, नखरे तेरे love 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 love, तुमसे लव हुआ वो
आता रहा सनम
होंगे जुदा न हम.
सनम तेरा गोरा सनम.
पुढे काय?
चाहे.
अगस्त्य गाडी चालवतो. अच्छा, झाली का शांत? अगस्त्या बेबी हाय कर. बघितलं का किती आवाज चाललाय? आम्ही आलोय पाटस जवळ. खूप उशीर झालाय कारण पुण्याचा ट्रॅफिक एकदम स्लो स्लो स्लो, खूप स्लो आलोय आम्ही. बोर पण खूप झालं ट्रॅफिक मुळे, पण यांची मस्ती पाहून पुन्हा आनंद झालाय. आलोय जवळ जवळ आणि तुम्हाला कुणाला तरी भेटवायचंय, चला दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने. आपण दौंडमध्ये गेल्यावर कोण अशा दोन व्यक्ती तुम्हाला भेटणार आहेत ते लवकरच कळेल. सो तुम्हाला दाखवते यांची मस्ती कशी चालली आहे. अगस्त्य बघा कसा बसलाय त्याच्या पप्पा बरोबर ड्रायव्हिंग करायला. Change the word, change the word. आवाज नाही आला.
पुढं काय चाललंय?
आम्ही खूप एक्सायटेड होतो गावी जायसाठी, कारण मुलांना खूप आवडतं अधनमधनं गावी जायला, आजी आणि तात्यांसोबत वेळ घालवायला आणि गावचं वातावरण मस्त वाटतं. सो चालला होता छान छान प्रवास.
नंबर तेरा एक
प्यार दीवाना होता है, मस्ताना होता है, हर खुशी से हर गम से बेगाना होता है. You join.
La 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 la
La la la la la la la la la la la la la la la la la la la la. One two three start.
पप्पा सांगा कुणाचे?
कोणाचे?
पप्पा माझ्या मम्मीचे. मम्मी सांगा कुणाची?
कोणाची?
मम्मी माझ्या पप्पाची.
ला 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 ला.
ला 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 ला.
बर्फी.
बर्फ बर्फ
कोणाची कोणाची
हा बाबा बर्फी.
कोणाची
मम्मी बर्फी सांगा कुणाची, बर्फी सांगा कुणाची, बर्फ अगस्त्याची.
कोणाची रे अरे
अगस्त्य सांगा कोणाचा, अगस्त्य तुझ्या दीदीचा. चालू गाडी.
आता हलके थोड्यासाठी काय कसल्या कामावर कसल्या कामावर अगस्त्याने केली गंमत सगळी.
पण पप्पा चालवा चालवा पप्पा, ती गाडी थांबली की तुम्ही थांबता.
मग ही पोरग काय करा ना माझं तिथं डिश उघडतंय काय त्याला फाईट मारतो का जाऊन.
दीदी तू तू जोर लाव, दीदी तू जोर लाव. ये यो.
मग गाडी लावते
दीदी जोर लाव.
पप्पा तुम्ही ये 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 ये
अगस्त्य अगस्त्य तू कर.
आपण आलो. हा आहे दौंडचा पूल.
अगस्त्य कर.
आलोय आपण आणि आपल्या त्या स्पेशल व्यक्ती तुम्हाला ज्यांना मी भेटवणार आहे त्याही तुम्हाला आता लवकरच भेटणार आहेत.
ये ये.
अरे ये उर उर.
ही आहे ती पहिली व्यक्ती, आमचे सर्वांचे लाडके तात्या.
ए उडी हो हो आता उडी हात काय अगं हो हो अरे हो मी माझा हात नसतोय ना.
तात्यांना पाहून सेजल आणि अगस्त्य पहा किती खुश झालेत आणि तात्याही खूप खुशच.
बाय बाय रोग भाऊ. अरे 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 दाबू नको.
चला आलो आम्ही दौंडमध्ये.
ही नकच तुटले मम्मी, मम्मी हो.
ते बा पोलांनी ना धडकत मारून पळून गेले. हा
हा तुमच्या गाडीला
मग काय गावले.
फायनली आम्ही दौंडला पोचलो. मिस्टर गाडी पार्क करत होते तोपर्यंत म्हणलं आपण दौंडची रोषणाई अनुभवूया. मार्केटमध्ये इतक्या छान छान प्रकारचे कंदील आले होते. कंदील, लाइटिंग सगळं पाहून असं भारी वाटत होतं ना.
हे पहा, पॅकिंगचे रांगोळी, सुट्टी रांगोळी, व्हरायटी होती भरपूर. आणि चकली आहे बघा. साचे तर किती छान छान प्रकारचे होते. त्यासोबतच पंत्या इतक्या सुंदर होत्या, एकापेक्षा एक डिझाईन होती पंत्यांमध्ये. तर सिंपल होत्या, डिझाईनच्या होत्या, कलर्सच्या पंत्या होत्या. इतके भारी व्हरायटी होती ना मार्केटमध्ये, पाहूनच असं मन असं भरून गेलं. या लक्ष्मी आहेत हा, गावाकडे आमच्याकडे लक्ष्मीपूजना दिवशी ना ह्या लक्ष्मी आणि ही लक्ष्मी अशा दोन्ही आवर्जून आणतात. लक्ष्मीपूजना दिवशी त्याची पूजा केली जाते. वेगवेगळ्या प्रकारचे दिवेसुद्धा आहेत. आणि मार्केट अगदी गजबजून गेलं होतं नवीन नवीन वस्तूंनी. हे किल्ला मा गावाकडे मोस्टली किल्ला बनवतात आणि किल्ल्यासाठी हे अशा प्रकारचे मूर्त्या लागतात. तसा किल्ला माझ्या नंदेच्या मुलांनीही बनवला आहे, तोही तुम्हाला दाखवेन नक्की त्यांच्या घरी गेल्यावर. तोपर्यंत आपण मार्क shopping करून घेऊया. दिवाळी म्हणल्यावर मुलांसाठी नवीन नवीन कपडे घेणं सगळीकडेच असतं. आणि हो, तुम्हाला मी म्हणलं होतं ना ती दुसरी व्यक्ती, तीही पहा, या आहेत माझ्या सासूबाई. ती दुसरी व्यक्ती म्हणजे आई. दुकानही भरपूर मार्के भरपूर माणसांनी गर्दी झाली होती.
आई बघा तिथे.
सकाळीचा पहिला दिवस, सर्वजण shopping करायला आले होते. पहा किती गर्दी आहे. फटाफट कपडे घेतले, फटाके घेतले मुलांना आणि घरी आलो. दमलो होतो. आईंनी सकाळी सकाळी आमच्यासाठी सगळ्यांसाठी बनवले होते गुलाबजामुन. आम्ही आल्यावर घरी सगळ्यांनी गुलाबजामुन खाल्ले.
हाय, आलो आम्ही घरी आणि आता उशीर खूप झालेला आहे. मुलांना झोपवायचे, अजून जागेचे, मस्ती चालू आहे त्यांची बाहेर. चला इथेच हा ब्लॉग एंडिंग करते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सर्वांना पुन्हा एकदा धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Diwali. Bye, good night.